36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
छत्रपती शिवाजी महाराज.
राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुधारित अध्यादेशाची प्रत मनोज जरांगेंना सुपूर्द केली आहे. राज्य शासनाकडून या संदर्भात काढण्यात आलेल्या GRमध्ये सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा आणि त्यापूर्वीच्या पिढ्यांमध्ये जातींमधील झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असेल असं GRमध्ये स्पष्ट म्हटलंय. लढा यशस्वी झाल्यामुळे मराठ्यांचा मोठा जल्लोष सिल्लोड तालुक्यातील शिवना येथे बघायला मिळतोय. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मनोज जरांगे पाटील यांनी ज्यूस पिऊन उपोषण सोडलंय. यावेळी गिरीश महाजन, दीपक केसरकर उपस्थित होते.
आज मराठ्यांच्या ऐतिहासिक लढ्याला यश आल्यानंतर शिवना नगरीमध्ये मराठ्यांच्या आरक्षण भेटल्यामुळं आनंदोत्सव साजरा करण्यात आहे. खरं म्हणजे खऱ्या अर्थानं सांगायचं गेल्यानंतर स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्यापासून तर जरांगे साहेब यांच्यापर्यंतचा जो लढा होता मराठ्यांचा, त्या लढ्याला यश आल्यानंतर खरं म्हणजे आता महाराष्ट्र हा खरा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हा शोभतो. आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही शासनाचे सुद्धा खूप खूप धन्यवाद मानतो आणि मराठ्यांच्या मुलांना सुद्धा आम्ही आवाहन करतो की आपण हुरळून न जाता जास्तीत जास्त सर्टिफिकेटसाठी अप्लाय करण्यात यावा, हे आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व मराठा बांधवांना आवाहन करतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.